नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मुळ्यापासून चमचमीत अशी चटणी बनवणार आहोत. तर अतिशय चविष्ट बनवून तयार होते, एकदा नक्की बनवून पहा. जे कोणी मुळा खात नाहीत किंवा ज्यांना कोणाला मुळा आवडत नाहीत ते सुद्धा आवडीने खातील. तर सुरुवातीला तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि ते मी 2 मोठे टोमॅटो असे मधून कट करून घेतलेले आहेत, थोड्या मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायची आणि आपल्याला अशी तव्यामध्ये पसरून घ्यायचे टोमॅटो हे पहा या पद्धतीने. तर इथे तुम्हाला चटणी किती बनवायची आहे त्यानुसार टोमॅटो कमी जास्त करू शकता. 2 हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घ्यायच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, टोमॅटो पटकन शिजले जातं आणि पटकन बारीकही होतं. झाकण ठेवून 5 मिनिटे एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण मुळा असा कट करून घेऊया. तर सुरुवातीला मुळ्याची अशी सालं काढून घ्यायची. तर इथे मी एक मीडियम साईजचा मुळा घेतलेला आहे, तर असा कट करून घ्यायचा, थोडंसं बारीक कट करायचा आपल्याला. आणि मुळ्याची पानंही आपल्याला अशी बारीक कट करून घ्यायची आहे. चटणीमध्ये आपल्याला मुळ्याची पानंही वापरायची आहेत, त्यामुळे ही आपली चटणी अजून चविष्ट बनली जाते. आणि एक कांदा घ्यायचा आपल्याला, तो असा मोठ्या साईजमध्ये कांदा कट करून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची, ती थोडीशी अशी कट करून घ्यायची. आणि हे सर्व साहित्य आता आपण एका चॉपरमध्ये टाकून घेऊयात. तर तुम्ही ते ही चटणी खलबत्त्यामध्येही जाडसर वाटून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्येही थोडीशी अशी जाडसर फिरवून घेऊ शकता, पण खलबत्त्यामध्ये आणि अशी चॉपरमध्ये केल्यामुळे अतिशय चविष्ट बनली जाते. आता आपण टोमॅटो शिजले की नाही पाहूयात. तर झाकण काढून पाहूयात आणि अशी उलटपालट करून घ्यायची. 5 मिनिटं झाकण ठेवायचं आणि टोमॅटो असं थोडंसं उलटपालट करून घ्यायचं आणि अजून 2 मिनिटं आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. टोमॅटो पटकन शिजलं जातं. तर हे पहा 2 मिनिटं झालेली आहेत आणि टोमॅटो आपला अजून सॉफ्ट झालेला आहे. आता हे टोमॅटो आपण काढून घेऊयात आणि टोमॅटो थोडंसं थंड करून घ्यायचं. आणि आता चॉपरमध्ये आपण मुळा, कांदा आणि कोथिंबीर टाकून घेतलेली होती, ती अशी बारीक करून घ्यायची पहा या पद्धतीने. तर चॉपरमध्ये जास्त बारीक होत नाही, थोडंफार असं जाडसर राहतं, त्यामुळे चटणी आपली जास्त अशी चविष्ट बनली जाते. तर तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करू शकता. तर आता हे टोमॅटो टाकून घेऊयात आपण आणि तेही आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये असं टाकल्यानंतरही आपली चटणी अजून चविष्ट बनली जाते. तर सर्व साहित्य आपण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा या पद्धतीने मिक्स करून घेऊयात. आणि आता वरून 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि ते मी अर्धा चमचा मॅगी मॅजिक मसाला टाकून घेत आहे. त्यामुळे आपली चटणी अजून चविष्ट बनली जाते आणि मुलंही आवडीने खातात. आणि 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. झाली आपली चटणी तयार. अगदी झटपट बनवून तयार होते. अगदी खातेवेळी तुम्ही ही चटणी अगदी झटपट बनवून तयार करू शकता. तर ती खाताना समजणार सुद्धा नाही की ही चटणी मुळ्यापासून बनवलेली आहे. तर नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूबवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.